हाय मैत्रिणींनो, कशा आहात? मस्त ना, मजेत ना, असायलाच पाहिजे. चला तर मग आज आपण दोडकं लागण चालू आहे बघणार आहोत. तर बघा तर मग अगोदरचे टमाटे आहेत ती सोडून दिलेले आहेत, कारण पाऊस पडल्यामुळं खराब झाले ते आहेत. आणि आता ह्याच्यावरच फाउंडेशन असल्यामुळे ह्याच्यावरच टमाटे लावणार आहोत. बघा तर मग आज शेवटचा दिवस आहे कामाचा, कारण दिवाळी पण तोंडावर आली, त्याच्यामुळं दिवाळीचं पण करायचं आहे सगळं. त्याच्यामुळं आज शेवट असल्यामुळं सगळी लागण करून घ्यायची आहे. बघा तर मग आता बघणार आहोत आपण की दोडक्याची लागण ह्याच्यावर कशी करणार आहोत आणि दोडकं ह्याच्यावर कसं चढणार आहेत ह्या फाउंडेशनवर. बघा तर मग चला तर मग चला गप्पा मार चॅनलला सबस्क्राईब व लाईक करायला विसरू नका. आमचे नवनवीन व्हिडिओ बघा व आमच्या व्हिडिओला कमेंट टाका. बघा तर मग मैत्रिणीनो, ही अशी लागण चालू आहे दोडक्याची व आता ह्या फाउंडेशनवर दोडकं चढणार आहेत. एक दोडका ह्या साईडला आणि दुसरा दोडका आपण पलीकडच्या साईडला लावणार आहोत. बघा तर मग आणि असं इथून पाणी पडणार आहे. एक ह्या बाजूला त्या बाजूला जर लावला तर दोडकं वर चांगलं छान चढणार आहेत आणि दाटण पण होणार नाही. फवारणी औषध सगळं म्हणजे छान बसणार आहे याला. बघा आता एक त्या साईडला लावलाय आपण, आता एक ह्या साईडला लावणार आहोत. म्हणजे हवा खेळून दोडकं पण छान येणार आहेत. बघा शेतकऱ्यासाठी एक लाईक तर केलंच पाहिजे मैत्रिणींनो. बघा मग तुमची दिवाळीची तयारी कुठपर्यंत आलेली आहे. आज आम्ही दोडकं लागण करून आजच्यापासून काम बंद करणार आहोत. उद्यापासून आमची दिवाळीची खरेदी आहे. तुम्ही पण सांगा, तुम्ही पण दिवाळीची शॉपिंग कधीपासून तयार करणार आहात. आमच्या चॅनलला सबस्क्राईब व लाईक करायला विसरू नका. पुढील व्हिडिओमध्ये बघूया आपण. चला तर मग बाय बाय.